श्री स्वामी समर्थ. बरं झालं मृत्यू प्रत्येकाला येतो, बरं झालं मृत्यू प्रत्येकाला येतो, नाहीतर श्रीमंताने खिल्ली उडवली असती की बरं झालं तो गरीब होता म्हणून मेला. बरोबर आहे का नाही? आणि हे कडू आहे पण सत्य आहे, कारण श्रीमंत लोक गरीबाला काहीही बोलतात, त्यामुळं श्रीमंताला सुद्धा मृत्यू आहे, मरण आहे आणि गरीबाला सुद्धा सारखंच आहे. कोणी लवकर मरतो, कोणी उशिरा मरतो. जे जितका श्वास देवानं दिलेला आहे तितका श्वास घेतल्याच्या नंतरच आपल्याला वर जायचं आहे. बरोबर आहे का नाही? चला, आज खूप दिवसाच्या नंतर आपला एक अध्याय सुरू करीत आहे, कारण आता महालक्ष्मी गणपती गणपती होता, त्याचे कामं होते, दिवसभर दिवसभर बिझी राहावं लागू लागलं, त्यामुळं अध्याय थांबवले होते, मीच थांबवले होते. तसे तर दोन गुरुवार सुद्धा माझे गेलेले आहेत. मागच्या गुरुवारी पण माझी पोथी वाचून झाली नाही आणि ह्या गुरुवारी तर गाठी पाडायचा दिवस होता. गाठी पाडायच्या सकाळीच असतात, नऊ वाजतात, म्हणजे त्याचा काय टाईम नसतो, पण कसं आहे, घरातले माणसं घराच्या बाहेर जायला जमत नाहीत गाठी पाडल्याशिवाय आणि आरती झाल्याशिवाय, त्यामुळं त्या दिवशीचं पारायण राहिलेलं आहे. अगोदर आरती गाठी पाडून घेतल्या, म्हणलं जाऊ द्या आता दोन गुरुवार आपले हे पण देव महत्त्वाचे आहेत, ते पण महत्त्वाचं आहे, तर पुढच्या गुरुवारी करूया. चला तर आपला रोजचा एक जे अध्याय आहे ना, आजपासून सुरुवात करीत आहे. श्री स्वामी समर्थ. शुभ सकाळ सर्वांना. श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. आपले बावीस अध्याय झालेले आहेत आणि आज आहे तेविसावा अध्याय. चला तर सुरुवात करूया. ओम श्री गणेशाय नमः, श्री सरस्वती नमः, श्री गुरुभ्यो नमः, श्री कुलदेवताय नमः, श्री पाद श्री वल्लभ श्री नरसिंह सरस्वती दत्तात्रय सद्गुरुभ्यो नमः. गाणगापूर मधील स्वामीची कीर्ती सर्व दूर पसरली होती. स्वामी संगमावर राहून लोकांना मार्गदर्शन करीत. स्वामीची कीर्ती ऐकून राजा दर्शनासाठी आला. राजाने स्वामींना विनंती केली, आपण रानात राहण्यापेक्षा गावात येऊन राहावे व लोकांना मार्गदर्शन करावे. मी आपल्याला गाणगापुरात मठ बांधून देतो असे सांगितले. लोकांच्या या राजा व लोकांच्या व राजाच्या आग्रहास्तव स्वामींनी गावात राहण्यास अनुमती दिली. राजांनी सा सवाद्य मिरवणुकीद्वारे स्वामींना गावात आणत असता वाटेत रस्त्यावर सुवासिनींनी स्वामींना ओवाळीत होत्या. मिरवणूक पुढे येत होती. वाटेत रस्त्यावरील एका पडक्या घराजवळील पिंपळाच्या वृक्षावर ब्रह्मराक्षस राहत होता. तो अनेकांना त्रास देत असे. स्वामीची मिरवणूक तेथे आल्यावर ब्रह्मराक्षसाने स्वामीचे दर्शन घेऊन मुक्तीची इच्छा प्रकट केली. सद्गुरूंचे पाय धरून तो म्हणाला, स्वामी, आपल्या दर्शनाने माझे पूर्वजन्मीचे दोष गेले आहेत. आपण सर्वांवर दया करता, माझाही उद्धार करा. स्वामींनी त्याला आशीर्वाद देऊन संगमावर जाऊन स्नान करण्यास सांगितले. स्वामीच्या आज्ञेप्रमाणे ब्रह्मराक्षसाने संगमावर जाऊन स्नान केले व सर्व पापातून तो मुक्त झाला. अशी गुरुचरित्रातल्या तेविसाव्या अध्यायाची कथा समाप्त. श्री गुरु दत्तात्रय अर्पण मस्तु. श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ महा. तेविसाव्या अध्यायामध्ये असे सांगितलेले आहे, जरी आपण मागच्या जन्मी काही पाप केले असतील, या जन्मात सुद्धा काही पाप न कळत आपल्या हातून घडत असतील, तर त्रिवेणी संगमावर जाऊन आंघोळ केल्याच्या नंतर आपले पाप सगळे धुतले जातील. पण तुम्ही म्हणसाल की त्रिवेणी संगम कुठे आहे, तर सगळ्या जे कोणी लोक गाणगापूरला गेलेले आहेत त्यांना माहिती आहे त्रिवेणी संगम कुठं आहे. तर गाणगापूरला त्रिवेणी संगम आहे. अगोदर त्रिवेणी संगमावर आंघोळी करतात आणि नंतर नरसिंह सरस्वती महाराजांचं दर्शन घेतात. असे म्हणतात की अकाली मृत्यू येत नाही. त्रिवेणी संगमावर जर आंघोळ केली एकदा तरी आयुष्यामध्ये करायला पाहिजे. तिथं आंघोळ केल्याच्या नंतर अकाली मृत्यू येत नाही. अकाली म्हणजेच अपघाती मृत्यू असते. आपल्या मृत्यूच्या अगोदर ज्यांना मृत्यू येते ती मृत्यू येत नाही. त्यामुळे त्रिवेणी संगमावर एकदा तरी आंघोळी केली पाहिजे. आणि त्रिवेणी संगमातच स्वामी महाराजांनी त्यांचे पुष्प सोडलेले आहेत. तुम्हाला पुढच्या अध्यायात कळणारच आहे स्वामी महाराजांना काय केले. त्या त्रिवेणी संगम जे आहे ना त्यांना अमृत अमृतधारा सुद्धा म्हणतात, अमृत संगम सुद्धा, अमृत नदी सुद्धा म्हणतात. त्याची पण कहाणी आहे, मी तुम्हाला सांगणार आहे, खूप छान आहे. चला तर मग मी व्हिडिओ इथंच संपवते, जास्त मोठा करत नाही, तुम्हाला पण पाहायला कंटाळा येतो, बरोबर का नाही. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. पुन्हा एकदा शुभ सकाळ सर्वांना.